जय जवान, जय किसान, जय खानदेश. सगळं आपलं गोड परिवारला आपला Khandesh Na शेतकरी Dinesh Bhau राम राम मंडळी. तरी भाऊ सोनी आपला Khandesh Na शेतकरी Dinesh Bhau आपला सगळं परिवारले एक आणखी एक आनंदा उत्साहमा एक व्हिडिओ आपला परिवारले माहिती ना, तसंच आपली जी झाडणी डेव्हलप आहे तैवान पिंक पेरूनी ती माहिती देवाना प्रयत्न करेल ना व्हिडिओ मार्फत. तरी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत दाखवा आणि आपला यूट्यूब चॅनलवर आपलं परिवार जे नवीन होईल ते आपला यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉनला ती घंटी आहे, घंटीला क्लिक करा आणि आपला व्हिडिओ आपला शेतकरी परिवारला जास्तीत जास्त शेअर करायला प्रयत्न करा. तसंच इंस्टाग्राम फेसबुकला पण फॉलो करा, लाईक करा. सगळं आपला परिवारले आपला एक Khandesh Na शेतकरी Dinesh Bhau आईच सांगस. आता आपण येतच आपलं प्रॉपरली जे काम आहे आणि जी माहिती देवाना से आपलं परिवारले त्यावर. आता भाऊ सोनी आई जे आपलं झाड आहे तैवान पिंक पेरू ना बघू शकतास तुम्ही, ते झाड नक्कीच नाही आणि आपण जे काम करतस त्यामुळे आपले काहीतरी चांगलं वाटणं, तो आनंद आणि ती माहिती आपला परिवारले आणि ऊर्जा आपण देवानं काम करतस. तरी आई जे झाड आहे आपलं कॅमेराल भाऊ थोडा आता जवळ आहे रे, आपला परिवारला दाखवायला प्रयत्न करू. आई झाड खालतिंगले भाऊ, आई जे झाड आहे आई आपलं पाच ते सहा महिन्यानं वयल आहे दादा, यांना स्टंप देखील आहे तुम्ही आणि आपलं मेहनत ना येस आपले थोडं थोडं भगवान दिरा ना दाखवा तुम्ही. आई पोझिशन मग आपले झाड डेव्हलप व्हायले. आता यांनी आपले पहिली छाटणी लेणी आहे आणि आपण पुढे सॉरी मागे काय करेल थोडी ती शॉर्टकट माहिती तुमले दिद्या सान मागे पडा व्हिडिओ टाकेल तरी आपला व्हिडिओले आपला इंस्टाग्राम आपला यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, तुमले बठी माहिती तडे भेटी जाई आणि घंटीला आपलं बेल आयकॉनला क्लिक करा. भाऊ सोनी आई दाखवू शकता तुम्ही दादा दगाड आई जे आपलं फळ आहे या फळे आपण कमीत कमी पा-, पाच ते सहा महिनामा कमीत कमी सहा ते सात हप्ता आपण यांनी फुलेसनी कठीण करेल आणि व्यवस्थित नियोजन नियोजन लक्ष जर राहिलं ना तर तुमले ते प्रत्येक व्हिडिओ माहिती सांगतच मी, ते आपले ते यश भेटत, बाकी देवबाना आत्मा आहे. आई दाखवू शकतात भाऊ सोनी आज बी सहावी सातवी तोडणी उजाले फुलेसनी तरी बी आज आपले आपलं झाड फळ देवाने क्रिया करा ना, पण आपले याला काय अजून फळ ठेवणं नाही आहे, कारण आपले झाड वाढवणं आहे, थोडं मजबूत करणं आहे आणि मग पुढे आपले एक वर्ष मग यांना बाहेर लेणं जे म्हणजे लागवड करा पाहिजे डिसेंबर ते जानेवारी याने आपली पहिली हार्वेस्टिंग हुई. तरी आपली कटिंगबद्दल आणि छाटणी जी आहे ती छाटणीबद्दल पण थोडी माहिती देतो. आपले याने जी छाटणी लेणी आहे पहिली आणि खरी छाटणी त्याबद्दल पण आपलं परिवारले माहिती देतोच म्हटलं. दका भाऊ सोनी आप या प्रकारे आपले छाटणी लेणी आहे. कॅमेराला भाऊ थोडा जवळ ठेव, मी जी फांदी कट करा नो तीच दखाड, कारण आपला परिवारला व्यवस्थित दखी आपला दखाले भेटी दखू शकतात भाऊ सोनी. अशा प्रकारे आपले प्रत्येक फांदीने भाऊ ही बाकी प्रत्येक फांदीने अशी आपले छाटणी लेणी आहे. आहे का यानामा जो फायदा आहे आपले तो असा आहे, आई जे आपलं अंतर आहे, आई अंतर आपलं नऊ फूट आहे आणि आई जे आपलं पाच फूट आहे, त्यामुळे आई जे अंतर आपलं एकदम कमी आहे आणि अंतर जास्त आहे. यांनी छाटणी लेवाना एकच फायदा आपले, याने छाटणी आपल्या पुढे बी लेण्याचे आहेत, कारण आई कमी दिनमा लवकर फळ देणारं झाड आहे तैवान पिंक पेरू. त्यामुळे आपले यांना जो स्टम आहे स्टम बी बनवणं आहे आणि यांना ज्या फांद्या आहेत फांद्या बी आपले मजबूत बनवणे आहेत. आणि जो घेराव आहे जसं की आपलं केसर आंबाना बोलू त्यापेक्षा आई जे झाड आहे हे लवकर आपले फळ दे, त्यामुळे याला आपले लवकर याने ज्या फांद्यांना फुटवा आहे जास्तीत जास्त होईल आणि झाड आपले मजबूत करणं पडेल. कारण यांना जे फळ आहे यांना फळणं आपण ते काही अजून देखील नाही, पण आपल्या थोडी माहिती भेटेल यांना फळणं वजन खूप राहतं, त्यामुळे आपल्या याला फांद्या खूप टणक बनवण्या पडतील. तरी आपल्या अशा प्रकारे छाटण्या लेण्यास येत आणि छाटणी व्हानंतर यावर आपले स्प्रे बी लेणं आहे. असंच आपलं सगळं परिवारले मी व्हिडिओ मार्फत सांगायला प्रयत्न करी राहिनो आणि आज असंच आपलं परि परिवार बी आपलं काम आहे करताच, त्यामध्ये काय सांगायला कामच नाही आहे, पण आपण जे करा नो ते आपल्या परिवारले शेअर करा ना भाऊ, हेच आपली इच्छा रास. तरी जे बी आपलं परिवार आहे थोडं थोडं का ना पेरू लावा, निंबू लावा, आंबा लावा, ज्यान ज्याने परिस्थितीनुसार लावा. कारण कसं आहे निसर्ग बाकीना पिके खूप प्रॉब्लेम दिला ना, थोडं थोडं आपला वेगवेगळ्या पिकासमध्ये डिवाईड होई जा, म्हणजे आपला सगळं शेतकरी परिवारले वेगवेगळ्या प्रकारमा भाव भेटत जाईल आणि आपला शेतकरी एकदम सक्षम आणि एकदम उभारीमा राहील. आईच सांगत सगळं आपलं गोड परिवारले आपला Khandesh Na Dinesh Bhau गमते परत एकदा राम राम मंडळी.